श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. श्री गुरुभ्यो नमः. हे कर्पूर गौरा, देवादिदेवा, भक्तमोहरा, पार्वतीचा पती असणाऱ्या हे महादेवा, तो माझ्या बुद्धीचा दाता हो. स्वधर्म जे धर्म कार्य आहे ते झाल्याच्या नंतर पुन्हा गरुडाला श्रीहरी भगवंत निवेदन करू लागलेले आहेत आणि तेच आपण श्रवण करावं. ब्रह्मचारी किंवा यती संन्याशी यांनी सुद्धा जर पितर मरण पावले तर क्षौर कर्म करावं, नख काढावी आणि पवित्र व्हावं, स्वच्छ व्हावं. सर्व जनांच्यासाठी केस काढणं, वपन करणं, क्षौरकर्म करणं, नखाचं छेदन करणं ही सर्व क्रिया न्हाव्याच्याकडून मरण पावलेल्या व्यक्तीच्या निमित्तानं अवश्य करून घ्यावी. त्याच्यानंतर गाईचं पूजन करावं. नित्य गाईचं पूजन करून गाईला प्रदक्षिणा घालाव्या. गाईची एक प्रदक्षिणा म्हणजे पृथ्वीला एक प्रदक्षिणा घातल्यासारखं आहे. म्हणून गाईला जर खाजवलं तर सर्व पाप निघून जातात. गाईला जर घास दिला तर त्याला स्वर्गामध्ये वास्तव्य करायला मिळतं. गाईला नमस नित्य नमस्कार करावा आणि पुनीत आणि पावन असं होऊन जावं. आणि मग गाईला प्रत्येक दिवशी नमस्कार करून गोदानाचं फल त्याला निसंशय प्राप्त होतं. गाईच्या गोठ्यामध्ये जर चिखल असेल, माशा असतील, तशाच पद्धतीनं घाण असेल आणि त्या माशा गाईला चावत असताना, चावा घेत असताना त्या गाईला दंड करून हाणून मारून जर बळेच तिचं कोणी दूध काढत असेल तर त्याला मात्र नरकाची प्राप्ती होते. त्याचं शरीर चिरकाळपर्यंत नरकामध्ये वास्तव्य करून राहतं. म्हणून वायू म्हणजे पावसाळा आहे, हिवाळा आहे आणि उन्हाळा आहे, याच्यामध्ये जो गाईचं रक्षण करतो त्याला स्वर्गप्राप्ती होते. त्याच्या सात कुळासहित तो तरुण जातो. आणि जो कोणी गाईचा चारा, गाईचं पाणी याचा नाश करतो त्याला ब्रह्महत्येचा दोष प्राप्त होतो, असं गरुडाला भगवंत सांगू लागले. आणि मग जी गाय व्यालेली आहे तिला तिचं जे दूध आहे ते माणसानं काय करावं तर एक महिना जे आहे ते वासरासाठी सोडावं. दुसऱ्या महिन्यामध्ये तिसऱ्या महिन्यामध्ये दोन स्तन सोडावे आणि एक चतुर्थांश हा पाचव्या महिन्यामध्ये त्याला सोडावं, ज्याच्यामुळं पुण्याची प्राप्ती होईल. गाय जरी खोडकर असली तरी त्या गाईचं पालनपोषण करावं. वाईट काळ आला तरीसुद्धा गाईला सोडून देऊ नये. आणि म्हणून गाईच्या दानाचं फल हे महान आहे. गाय दान केल्यानंतर निसंशय अशी पुण्याची प्राप्ती होईल, याच्यामध्ये काही शंका नाही. म्हणून गायीसाठी चारा, गायीसाठी पाणी आणि निर्माण करून त्यांचं पालनपोषण प्रत्येक दिवशी करावं. गाईच्या गोठ्यामध्ये जर दिवा लावला तर तो शंभर वर्ष प्राणी स्वर्गामध्ये राहतो. गाईचं असणारं पायाची धूळ आहे, त्या गाईच्या पायाच्या धुळीमुळं अवधसा उत्पन्न होऊन जी विघ्न येतात ती सगळी निघून जातात. गाईच्या अंगामध्ये चौदा भुवन आहेत, म्हणून गाईचा वध करणाऱ्याला अगणित असा नरक भोगावा लागतो आणि एकवीस अशा घोर नरकामध्ये त्याला जावं लागतं. म्हणून गोमूत्र, गाईचं शेण, दूध, दही, त्याच्यानंतर तूप आणि दर्भ अशा पद्धतीनं एक रात्र उपवासाच्या नंतर जो चांडाळाप्रमाणे नर आहे तो सुद्धा या सगळ्यांच्यामुळं शुद्ध होऊन जातो. गाईचं शेपूट आपल्या मस्तकावरती धरावं, असं जो कोणी करेल त्याला सर्व तीर्थाचं फळ प्राप्त होईल. त्याच्या सर्व पापांची बुहोरी होऊन त्याच्या तात्काळ सर्व पापांचा नाश होईल. म्हणून गावरान गाईचं शिंग जे आहे ते आपल्या मस्तकावरती धरावं. शिंगाच्या ठिकाणी सर्व तीर्थ राहतात, मध्ये स्वतः भगवन भगवान महादेव राहतात. कानाच्या गाईच्या कानाच्या ठिकाणी अश्विनी कुमार वास्तव्य करतात आणि गाई गाईच्या डोळ्यामध्ये चंद्र आणि सूर्य स्वतः विराजमान आहेत. गाईच्या मानेच्या खालची, गळ्याखालची जी पोळी आहे त्याच्यामध्ये कंबलनाग, ओंकाराच्या ठिकाणी सरस्वती, कंठाच्या ठिकाणी वेद आहेत आणि जे वसवंडीचं ठिकाण आहे तिथं हिरण्यगर्भ आहे.
विष्णू भगवंत नाश नाकाच्या ठिकाणी आहेत, वरुण ओठाच्या ठिकाणी, पितर हे पाठीवरती आहेत, त्याच्यानंतर स्तनाच्या ठिकाणी समुद्र आहे आणि पायाच्या ठिकाणी धर्म आहे. पृथ्वी ही गायीच्या वक्षस्थळाच्या ठिकाणी विराजमान आहे. मुखामध्ये अग्नी आहे, मांड्यावरती रुद्र आहे, लक्ष्मी ही योनिस्थानाच्या ठिकाणी आहे आणि जिभेच्या ठिकाणी पार्वती माता आहे. शेपटी आहे, तिथं स्वतः सूर्यदेव वास्तव्य करून आहे, सूर्यकिरण तिथं आहेत. खुराच्या ठिकाणी गायीचे जे खूर आहेत तिथं गंधर्व वास्तव्य करतात. गायीच्या शेणामध्ये स्वतः गंगा आहे, मूत गाय गोमूत्रामध्ये यमुना आहे, रेवा घृत आणि दही गोमूत्र याच्यापासून सर्व पावन होतात आणि म्हणून सगळी सर्व देवमयी असं गाईला म्हटलं गेलेलं आहे. म्हणून अशी सर्व देवमयी गाय तिची पूजा करावी आणि ती ब्राह्मणाला द्यावी. वस्त्र, कुंडल, मुद्रिका आणि त्या गायीच्या वासरासहित मंत्रोक्त अशी पूजा करावी, दक्षिणा द्यावी आणि दान धर्म करावा. त्याच्यानंतर सोळा मासे असं असणारं सोनं जे आहे ते द्यावं. तूप, कांस्यपात्रामध्ये तीळ, कुश आणि मग असं ब्राह्मणाच्या हातामध्ये दान द्यावं. काळी असेल ती काळी कपिला गाय द्यावी किंवा वैतरणी किंवा मग लाल बुंदाशी असणारी गडद लाल रंगाची गाय दान करावी, जी वैतरणी नदीमधून त्या प्रेत जीवाला तारून नेईल. वृद्ध असेल, भुक्त असेल किंवा भीतीदायक स्तन त्याच्यामधून स्रव होतो आहे, त्याच्यानंतर प्रयत्न करून सुद्धा दूध न देणारे असे असेल, जिची वासरं मारतायत, उन्हाळ फिरत असणारे अशी गाय मात्र दान देऊ नये. जी कपिला गाय आहे, जी लक्षणाने युक्त आहे, तीच दा गाय दान दिल्यानंतर घेणारा ब्राह्मण आणि दान करणारा दोघेही स्वर्गाच्या ठिकाणी जातात. ब्रह्मलोकाच्या ठिकाणी गायीच्या अंगावरती जेवढे केस आहेत तितके वर्ष त्यांना तिथं प्राप्त होतात. ब्रह्मलोकाच्या ठिकाणी वास्तव्य करायला मिळतं. आणि म्हणून गोदान जर केलं, गाईचं दान जर केलं तर पृथ्वी दत्त असं दान केल्याचं पुण्य त्याला प्राप्त होतं. म्हणून गायीच्या पृष्ठ पृष्ठभागावरती, गायीच्या हृदयावरती आणि गायीमध्ये मी सतत वास्तव्य करतो असं स्वतः भगवंत सांगतायत. सर्व गोदानाच्या ठिकाणी मंत्र बोलून अशक्त जर मनुष्य असला तर त्यानं सुवर्ण सोनं अथवा रूपदान करावं आणि त्याच्या दानानं किमान वीस गुंजा असं असणारं समर्थ असो किंवा दुर्बल असो त्याला फल हे प्राप्त होतं. आणि म्हणून प्रेतकर्म करता जो आहे, प्रेताचं कर्म करणारा जो कोणी असेल किंवा आणि मग प्रेत दोघंही त्या गतीने पावन होतात. आणि दानामध्ये तीन असे मुख्यभूत प्रेत उपकारासाठी बोलले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये पाण्याचा कुंभ, त्याच्यानंतर नित्यदीप म्हणजे दिवा, अष्टविध पद ज्याच्यामध्ये तीळ, आज्य, जोडा जो आहे तो प्रेताला प्राप्त होतो. अशा पद्धतीनं गोदानाचं महिमान हे गरुडा मी तुला सांगितलं गेलेलं आहे. आता अन्नदान किती पावन आहे, त्या अन्नदानाचं महात्म्य ऐक. देवगण ऋषीगण या पृथ्वीतलावरती ब्राह्मण अन्नाची नि निरंतर प्रशंसा करत असतात. अन्नी अन्नामध्येच यज्ञ पूर्णत्वाला जातो. हे विश्व समग्र अन्ना अन्नमय आहे, प्रत्यक्ष अन्नमय प्राण आहे. आणि मग हे सर्वांचं असणारं ध्येय आहे. मग तो कुटुंब आपल्या कुटुंबासाठी जे ठेवलेलं अन्न आहे त्याच्यातून काही अन्नदान ब्राह्मणासाठी द्यावं. अतिथीची आले आपल्या घरी आलेल्या पाहुण्याची कधीही अवज्ञा करू नये, आदरानं त्यांना अन्न अर्पण करावं. चांडाळ असला एखादा किंवा भ्रष्ट झालेला शत्रुजीवी जरी असला तरी अन्नदानाच्या वेळेला समान बुद्धी ठेवावी. त्या चांडाळालाही पतित असला, दुर्जन असला तरी त्याला सुद्धा अन्न अर्पण करावं. मग ब्राह्मणाचं तर काय वर्णन करावं, शक्ती असेल त्यानुसार अन्नदान करावं. ब्राह्मणाला दिल्याच्या नंतर ते अक्षय असं पुण्य प्राप्त होतं. आणि म्हणून शूद्राला जर दिलं तर महत् प्राप्त होतं, महत्फल प्राप्त होतं. पितर त्याची पुष्कळ प्रशंसा करतात. जसं पावसाळ्यामध्ये पाऊस आल्याच्या नंतर जो शेतकरी आहे तो आनंदित होतो, त्या पद्धतीनं पितर हे अन्नाची इच्छा करतात. आपल्या कुळामध्ये मुलानं नातवानं कुणीतरी अन्नदान करावं, ज्याच्या योगी करून या ठिकाणी आम्हाला त्याची प्राप्ती होईल. म्हणून ब्राह्मण महान आहेत, स्वय त्यांनी स्वतः जरी नाही मागितलं तरीसुद्धा अपार पुण्य प्राप्त करून घेण्यासाठी त्यांना दान करावं. अन्नदाता त्याच्यामुळं त्याला पुत्र कन्या धन असं पुष्कळ प्राप्त होईल. स्वर्गलोका त्या स्वर्गलोकाच्या ठिकाणी महान पुण्य प्राप्त होईल. म्हणून अन्नदान करावं. अन्न हे प्रत्यक्ष तृप्ती करणार आहे. अन्न हे भूक निवारण करणार आहे. अन्नदाता स्वर्गाला जातो, देव त्याची स्वतः पूजा करतात. अन्न जर शरीरामध्ये नसेल तर पंचधातू क्षीण होतात. बळवान जरी असला तरी अन्न जर नाही मिळालं तर तो सुद्धा नाश पावतो. आणि म्हणून अग्निहोत्र करत असताना, होम करत असताना, यज्ञ करत असताना, यथाविधी होत असताना त्यावेळेला पुण्याचा पाऊस पडतो. ते कशामुळे पडतो तर अन्नदानामुळे पडतो. पाऊस पडल्यानंतर अन्न निर्माण होतं. विवाह यज्ञ असेल किंवा प्रेताचं कार्य असेल, अन्नदान जर नाही केलं तर त्याला शोभा येत नाही. आणि म्हणून सोनं असेल, रत्न असेल, पुष्कळ त्याची शोभ सर की अन्नदानाची सर त्याला प्राप्त होत नाही. आणि म्हणून हे जीव मात्र अन्नापासून पोसले जातात. अन्न हे पावसापासून निर्माण होतं. यज्ञ यज्ञापासून पर्जन्याची प्राप्ती होते, पावसाची प्राप्ती होते. अन्न हे निश्चयपणानं यज्ञ पूर्ण करतं. अन्न म्हणजेच स्वतः भगवंत आहे. अन्न हेच देवभव आहे. अन्न हे ब्रह्मदेव आहे. सोमरवी आणि मरुद्गण म्हणजेच अन्न आहेत. आणि अतः अन्नदानच महान आहे. आणि म्हणून प्रेताच्या मुक्त्यर्थ, प्रेताच्या मुक्तीसाठी अन्नदान, उदकदान, पाण्याचं दान करावं. असा हा अन्नदानाचा महिमा अतिशय मोठा आणि श्रेष्ठ आहे. याच्याच विषयी पुरातन अशी कथा हे गरुडा मी तुला सांगतो ऐक, असं भगवंत सांगू लागले. पूर्वी त्रेतायुगामध्ये मी राम अवतार धरला. त्या अवतारामध्ये अगस्त्य ऋषींनी मला जे सांगितलेली कथा ती मी तुला सांगतो, त्याचं निरूपण सांगतो, एकाग्र चित्त देऊन ऐक. त्यावेळेला हे रामा, कथा विचित्र झाली. अगस्त्य ऋषी प्रभू रामचंद्रांना सांगतायत, मी तीर्थयात्रा करीत अपार तीर्थयात्रा केल्या आणि मग कोणे एके स्थळी अतिशय सुंदर असं अरण्य होतं, त्याच्यामध्ये महान सरोवर होतं.
चार कोस लांबीचा विस्तीर्ण असा तलाव, चक्रवाक पक्षी, करंडक पक्षी आणि अनेक पक्ष्यांनी भरलेलं असं ते वन आश्चर्यरूप संपूर्ण. आणि मग मी तपोधन तिथं गेलो, पण तिथं कुणीही तपस्वी मला दिसला नाही, साधू दिसला नाही. त्या सरोवराच्या काठावरती अगस्त्य ऋषी प्रभू रामचंद्रांना सांगतायत, सरोवराच्या काठावरती अगस्त्य ऋषी त्या सरोवराच्या काठी राहिले आणि मग दिवस उगवल्याच्या नंतर त्या सरोवराच्या काठावरती गेले. त्यावेळेला तिथं अपूर्व असं त्यांना दृष्टीला पाहिलं गेलेलं आहे. अतिशय धष्टपुष्ट आणि अतिशय प्रचंड असं प्रेत त्या पाण्याच्या जवळ त्या ऋषींना दिसलेलं आहे. आणि मग अगस्त्य ऋषी त्या प्रेताला पाहून आश्चर्य करू लागले. काही वेळ चिंतन करीत उगाच तिथं तटस्थ ऋषी राहिलेले आहेत आणि त्याच वेळेला काय हे अपूर्व दिसू लागलेलं आहे असं मनामध्ये विचार करत आहेत. एक मुहूर्त लोटून गेल्याच्या नंतर त्याच वेळेला तिथं स्वर्गातून एक विमान येत असलेलं त्यांनी पाहिलं. त्याच्यामध्ये दिव्य शरीरी त्या हंस विमानामध्ये बसलेला एक तिथं आलेला आहे. त्या विमानामध्ये अप्सरा आणि ज्या स्वर्गातील गण त्याची सेवा करीत होते, सर्व अलंकारांनी मंडित अतिशय सुंदर असा तो ते विमान तिथं आलं. दिव्यदेही तो पुरुष त्या विमानामध्ये बसलेला. कित्येक जण गायन करू लागलेले आहेत, कित्येक जण त्याच्यासमोर वाज वा नाचत आहेत, कित्येक जण त्याच्यासाठी वाद्य वाजवित आहेत. वीणा आहे, पटह आहे, नाना पद्धतीची स्वर वाद्य जी मनोहर मनोहर आहेत ती वाजवू लागलेली आहेत. आणि त्याच वेळेला तो दिव्यदेही पुरुष विमानातून खाली उतरला आणि तृप्तीपर्यंत त्यानं त्या प्रेताचं मांस भक्षण केलं. अशी कथा अगस्त्य मुनी प्रभू रामचंद्रांना सांगू लागलेली आहेत. आणि पुन्हा तो पुरुष त्या विमानामध्ये बसू लागला. त्यावेळेला अगस्त्य ऋषी त्याला विचारतायत की तू कोण देवसंकाश आहे असताना हे निंद्य कर्म का करतो आहेस, याचं कारण काय आहे? मला हे तुझं कृत्य पाहून अतिशय आश्चर्य वाटलं आहे. तुझ्या आहाराचं श्रवण काय आहे, तू कशामुळं ही असणारी कृ निंद्य कृत्य करतो आहेस, असं माझं बोलणं ऐकलं. आणि मग तो स्वर्गवासी प्रांजळपणानं तो सुमती मला बोलू लागलेला आहे आणि तेच मी हे प्रभू रामचंद्रा तुला सांगतो असं अगस्ती मुनी बोलू लागलेले आहेत. तेव्हा तो पुरुष मुनींना म्हणू लागलेला आहे, हे मुनिवर्या, माझं व्रत ऐका, ज्याच्यामुळं सुख आणि दुःख मला प्राप्त झालं. कर्म जे आहे त्या कर्माचा दुरित क्रम आणि त्याच्यामुळं हे सर्व प्राप्त झालेलं आहे. पूर्वी विदर्भ देशामध्ये सुदेव नावाचा राजा माझा पिता हा, ज्याची त्रिलोकामध्ये कीर्ती पसरली गेली, हा तिथला राजा झाला. त्याची पत्नी दोघी जणी होत्या, त्या दोघींना पुत्र झाले. मी वडील बंधू महागुणी सुरत असा आणि मी श्वेत आणि सुरत धाकटा असे दोघंजण झालो. त्याच्यानंतर पिता जो आहे तो पिता मरण पावला. त्याच्यानंतर त्या पित्याच्या राजगादीवरती मला अभिषेक झाला. मी अनेक वर्षे न्यायाच्या योगे करून राज्य केलं, प्रजेला आपल्या मुलाप्रमाणे मुलाचा मुलाच्यासारखा सांभाळ केला. परंतु ब्राह्मणाला मी या संसारामध्ये कधीही सत्पात्री अन्नदान दिलं नाही. दान पुष्कळ केली पण अन्नदान कधीही केलं नाही. मी मग मी तपोवनामध्ये प्रवेश केला आणि मृग पक्षी विवर्जित संपूर्ण अशा वनामध्ये प्रवेश केला. सुरथाला राज्य देऊन टाकलं. मी इथं सरोवर पाहिलं, इथं दारुण असं तप केलं आणि मग मी मरण पावलो. मला दिव्य देही शरीर प्राप्त झालं. विमानामध्ये बसून मी ब्रह्मलोकाच्या ठिकाणी गेलो. तिथं मला खूप भूक आणि तहान, त्या तहानेनं भुकेनं माझा जीव, हे मुनीश्वरा, माझा जीव व्याकुळ झाला, इंद्रिय व्यथित झाली, प्राण व्याकुळ झाला. मग ब्रह्मदेवाला मी विचारलं की ब्रह्मदेवा, मी आता काय खाऊ, भगवंता काय भक्षण करू? त्यावेळेला ब्रह्मदेवाने सांगितलं, तुझा स्वतःचा देह त्या स पृथ्वी तलावरती सरोवराच्या काठावरती पडलेला आहे, त्याचं जाऊन तू भक्षण कर आणि मग तुझी असणारी तृप्ती होईल. ते शरीर तेजोराशी असल्यामुळं पुष्ट राहील, ते नाश पावणार नाही. आणि म्हणून पूर्वकाळामध्ये अन्नदान भूतळावरती न केल्यामुळे संन्याशी पाहुणा घरी घराजवळ आल्याच्या नंतर मोहाच्या योगी करून सुद्धा तू कधी त्यांना अन्न दिलं नाही, त्या दोषामुळं तुला भूक आणि तहान या स्वर्गामध्ये त्याची बाधा होते आहे. याचा परिहार करण्यासाठी स्वर्गामध्ये काहीसुद्धा नाही.
याच्यासाठी तुझं शरीर जे आहे ते पुष्ट आहे राहील आणि म्हणून त्या शरीराचं माख मांस जे आहे ते तू भक्षण करत जा, तुझी त्याच्यामुळं तृप्ती होईल. अगस्ती मुनी आणि त्या अगस्ती मुनींना ही सर्व कथा सांगू लागलेली आहे. तीर्थयात्रा प्रसंगानं त्या ठिकाणी अगस्ती मुनी पोचले आणि स्वतः ते अतिशय दुर्धर अवस्था पाहिली गेली. आणि मग इंद्रादी देव सूर असुर त्यांना आहार देण्यापुरतं सारखं सामर्थ्य ज्या अगस्ती ऋषींच्या जवळ आहेत तेच अगस्ती ऋषी तुझा उद्धार करतील असं ब्रह्मदेवाने त्याला सांगितलं होतं. आणि तेच ब्रह्मदेवाचं वाक्य ऐकून विभत्स असा हा आहार जो आहे तो वर्षोनवर्षे मी करत आलेलो आहे. आणि मग हे शरीर मात्र कितीही भक्षण केलं तरी कधी संपलं नाही. मग मन मात्र तृप्ती पावलं गेलं. या कष्टापासून उद्धार करणारे हे ऋषिवर्या आपणच आहात, आपणच आता माझा उद्धार करा. या कुं कुंभयोनीमध्ये, या संपूर्ण विश्वामध्ये हे ऋषिवर्या तुमच्याशिवाय माझा उद्धार करणारा कुणीही नाही. ब्रह्मदेवाच्या वाक्यामुळं, ब्रह्मदेवाच्या प्रसादामुळं हे ऋषिवराया, ब्रह्मदेवाचं वाक्य आहे, तुम्हीच माझे उद्धार करणारे आहात. तहान आणि भूक जसं दुधाचा समुद्र भागवतो, क्षीरसागराच्या जवळ गेलेला त्याची तहानही राहत नाही आणि भूकही राहत नाही. एखादा दरिद्री त्याच्याजवळ जर कुबेर आला तर त्याचं दारिद्र्य राहत नाही. कष्टानं अशा पद्धतीनं भेट झाल्याच्या नंतर दुःखाचा नाश होतो. तशा पद्धतीनं हे ऋषिवर्या आपण मला भेटलेले आहात, मग आता माझे क्लेश का राहतील असं बोलणं ऐकल्यानंतर हे प्रभू रामचंद्रा, मी अतिशय दुःखीत झालो असं ऋषी सांगू लागलेले आहेत. अगस्त्य ऋषी म्हणू लागलेले आहेत, मी अतिशय दुःखी राहून झालो. माझ्या मनामध्ये त्याच्याबद्दल करुणा दया उत्पन्न झाली आणि त्याच्या उद्धारासाठी वस्त्र अलंकार वस्त्र घेतले आणि त्याच वेळेला त्या राजाची पूर्वीची जी काया होती, जे शरीर होतं ते सगळं त्याच वेळेला संपलं गेलं. एकच दिव्य शरीर निर्माण झालं. तृप्त होऊन त्या राजानं मला नमस्कार केला. विमानामध्ये बसून ब्रह्मलोकाच्या ठिकाणी गेला. याच्यासाठी हे राजा, अन्नदान या पृथ्वी तलावरती दररोज करावं. अन्नदाना दानासारखं महान पुण्य कशामध्येच नाही. अन्नदान ज्यानं केलं त्यानं काय दान नाही केलं.
सर्व दानामध्ये पुण्य घडतं, त्याच्यामध्ये अन्नदान हे निश्चितच सत्यत्वाला जातं. जगन्निवास विश्वात्मा तो त्याच्यावरती प्रसन्न होतो. आणि म्हणून तुला काय सांगावं, जे वृद्धी सूतक आहे त्याच्यामध्ये सुद्धा जरी कोणी भिक्षुक आला तरी सुद्धा त्याला माघारी लावू नये, त्याला कोरडं अन्न द्यावं. कोरड्या अन्नाला कुठलाही दोष नसतो. अशा पर पद्धतीनं अगस्त्य ऋषींचं बोलणं ऐकलं आणि प्रभू रामचंद्र दररोज अन्नदान करू लागले. अन्नदानासमान दुसरं श्रेष्ठ दान नाही. आणि म्हणून धर्म जो होतो आहे तो पैशानं प्राप्त होतो आहे. धर्माचं काम हे पैशानं होतं. धर्माचं काम हे धर्मा धर्म केल्यानंतरच मनोकामना मनोरथ हे पूर्ण होतं. सर्व पुरुषार्थामध्ये धर्म सत्य आहे असं गरुडाला भगवंत सांगू लागले. धर्मासारखा पुरुषार्थ नाही. जो कुणी नर धर्मविरहित असेल तर तो मुलगा असो किंवा बाप असो, सर्वस्वानं त्याचा त्याग केला पाहिजे, हेच सत्य आहे. या प्रकारे भगवंत गरुडाला निरूपण करू लागले. सूत शौनकादिक ऋषींना समस्त कथा सांगू लागले. इति श्री गरुड पुराणे प्रेतकल्पे अन्नदान महिमान वर्णनम नाम दशमोऽध्याय. श्रीकृष्णार्पणमस्तु.